सूत्र दोनशे सत्तर. सुप्तोपि न सुषुप्तो च स्वप्नेति शयितो न च जागरेपि न जागरती धीरस्तृप्तः पदे पदे. जो झोपलेला असताना सुद्धा गाढ निद्रेत नसतो, जो स्वप्नात सुद्धा झोपलेला नसतो, जो जागेपणी सुद्धा जागृत नसतो, तोच धैर्यशील पुरुष पदोपदी तृप्त असतो. नाथ सांगतात, ज्ञानी माणूस सदैव जागा, जागृत म्हणजेच सावध, दक्ष असतो. इथे झोपलेला, स्वप्नात म्हणजे भौतिक जगात, संसारात, व्यवहारात वावरत असताना असं म्हणायचं आहे. वरवर पाहता ज्ञानी माणूस संसारात रमल्यासारखा विकारांसह विहार करताना दिसतो, परंतु हा भास असतो. तो संसारात रमत नसतो, केवळ जगत असतो. त्याचं जग बाहेर नसतं, आत असतं. तेच त्याचं खरं विश्व असतं. तिथे कोणतीच द्वैतपरक भावना किंवा विकार नसतो. असतो तो फक्त केवल सद्भाव आणि सर्वव्यापक, सर्वसमावेशक आणि आत्मरूपाशी एकरूपता. तो आशा, आसक्ती, अपेक्षा, अहंभाव यांनी भारलेल्या भौतिक स्वप्नांच्या जगातही सतत जागृत, दक्ष, सावध असतो. त्याचं आत्मभान सतत जागं असतं. आपण केवळ शरीर नसून त्यातील मूळ चैतन्य, जे त्या शरीराच्या अस्तित्वाला अर्थ आणि सजीवत्व देतं, ते चैतन्य, ते आत्मरूप हेच खरं आपलं अस्तित्व आणि खरं रूप आहे, ही त्याची जाणीव त्याला सतत भानावर ठेवते. ही स्वतःच्या आणि स्वतःतील परिपूर्णत्वाची जाण असल्यानं तो भौतिक, सांसारिक, शारीरिक, ऐंद्रिय सुखांच्या मागे लागत नाही. त्यांच्या क्षणिक आकर्षणांना तो बळी पडत नाही. त्याच्यापाशी अखंड आनंदाचा ठेवा असताना तो तात्पुरत्या फुटकळ सुखांच्या मागे का धावेल? स्वतःतील अक्षय आनंदाच्या अनुभूतीनं तो सदैव तृप्त, शांत आणि म्हणूनच मुक्त असतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. त्याची ही स्थितीच त्याची ओळख असते. ह्या स्थितीमुळेच तो सर्वांमध्ये उठून आणि शोभून दिसतो.